पेपर अवघड गेला. आटपाडी तालुक्यातील दिघंची शालेय विद्यार्थ्याने उचलले टोकाचे पाऊल. आटपाडी तालुक्यातील दिघंची येथील 13 वर्षीय शालेय विद्यार्थ्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. स्वराज शिवाजी पुसावळे वय वर्ष 13 असं या मुलाचं नाव आहे. सहामाहीचा पेपर त्याला अवघड गेला होता, त्यामुळे तो अस्वस्थ होता. तालुक्यातील मागील 15 दिवसात शालेय विद्यार्थ्यांनी आत्महत्या करण्याची ही चौथी घटना असल्यामुळे खळबळ उडालेली आहे. स्वराज पुसावळे हा मलकापूर तालुका सांगोला येथील एका खाजगी शाळेत सातवीमध्ये शिकत होता. त्याचे वडील शिवाजी पुसावळे दिघंची गावचे महसूल सेवक म्हणून काम करत आहेत. त्यांना एक मोठी मुलगी आणि दुसरा मुलगा स्वराज होता. स्वराज शाळेला खाजगी बसने रोज ये जा करत होता आणि काल त्याचा सहामाहीचा पहिला पेपर झाला. तो पेपर अवघड गेला, त्यामुळे तो अस्वस्थ होता. दरम्यान पहाटे त्याने घरात सगळेजण असताना गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना घरच्यांनी बघितल्यानंतर त्यांना जबर धक्का बसलाय. नातेवाईकांनी एकच हंबरडा फोडला. ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून दुपारी दिघंची गावात अंत्यविधी झाला. गेल्या 15 दिवसात आटपाडी तालुक्यात 3 महाविद्यालयीन तसेच शालेय विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याच्या घटना घडलेल्या आहेत. या सलग चौथ्या घटनेनं तालुका हादरून गेलेला आहे. या आत्महत्येची आटपाडी पोलीस ठाण्यात नोंद केलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Atpadi.